ओम नमः शिवाय. मित्रांनो, श्रावण महिन्याच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, शिवामुठ वाहणे म्हणजे काय? म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराला एक मूठ धान्याचं अर्पण करणं. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या प्रकारचं धान्य शिवलिंगावर वाहिलं जातं. आपल्याला माहीत आहे की श्रावण महिना महादेवाला खूप आवडतो. या महिन्यात घराघरात भगवान शंकरांची पूजा केली जाते, उपवासही धरला जातो. महादेवाची पूजा, नामस्मरण आणि उपासना करण्यासाठी श्रावण हा महिना सर्वोत्तम मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवाचे पूजन करून शिवलिंगावर शिवामुठ अर्पण केली जाते. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठाचंही विशेष महत्त्व असतं. महत्त्व अगदी वेगळंच आहे. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी शिवामुठ कशी अर्पण करायची, कोण करायला कोणी करायला हवी, किती वेळा करायची, शिवाला आवडणारं धान्य कोणतं आणि ही शिवामुठ अर्पण केल्यावर आपल्याला काय फळ मिळतं, शिवामुठ वाहिलेल्या धान्याने धान्याने नंतर काय करावं, तुम्ही घरी पूजा करत असाल तर त्याचं काय करावं, अशा shivmuth व्रताबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दर श्रावणी सोमवारी आपण अगदी मनापासून महादेवाची पूजा करतो, कारण श्रावण महिना शिवपूजनासाठी खूप खास असतो. या महिन्यात कधी चार तर कधी पाच सोमवार येतात. श्रावणात अनेक प्रकारचे व्रत केले जातात. त्याचबरोबर मनापासून शंकराची पूजा केली जाते आणि शिवाच्या नावाने व्रतही ठेवलं जातं. त्यामुळे श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर दूध व्हायला हवं. शक्य असल्यास तुम्ही श्रावणी सोमवारी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवपूजन आणि दूध वाहू शकता. पण काही कारणामुळे मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही घरातल्या शिवलिंगावरही shivmuth वाहू शकता. आणि जर घरात शिवलिंग नसेल तर मातीपासून किंवा वाळूपासून पार्थिव शिवलिंग बनवून त्यावर shivmuth अर्पण करू शकता. आता पाहूया कोणत्या सोमवारी कोणती shivmuth अर्पण करायची आहे. श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी तांदळाची shivmuth अर्पण करायची आहे. दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी सातू म्हणून shivmuth अर्पण करायची आहे. तुम्हाला काही वेगळे संकल्प घेऊन अर्पण करायचं असेल तर तुम्ही शिवामुठ अर्पण करू शकता. जसं की कुवारी मुली विवाहाचा संकल्प संकल्प करून शिवामुठ अर्पण करू शकतात किंवा विवाहित स्त्रिया सौभाग्य वाढवण्यासाठी आणि वादविवाद न होऊ देण्यासाठी असा संकल्प करून अर्पण करू शकतात. मनात चांगलं सौभाग्य मिळावं आणि ते दिवसेंदिवस वाढत जावं असं ठेवून शिवपूजन आणि शिवामुठ अर्पण करता येते. संततीसाठी किंवा तुमची कुठलीही इच्छा पूर्ण करण्यासाठी असा संकल्प मनात ठेवून शिव shivmuth व्रत करू शकता. सुख समृद्धी, ऐश्वर आणि भक्तिवाढीसाठी shivmuth अर्पण करणं योग्य आहे.
श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवाची शिवजीची पूजा क व्रत करावं आणि किमान पाच वर्षे तरी हे व्रत चालवावं. जर तुम्हाला दरवर्षी शिवमुठ व्हायची इच्छा नसेल असेल तर ते पण चालेल, पण व्रत करताना श्रावणी सोमवारचा उपवास नक्कीच करावा. नव्या लग्न झालेल्या मुलींसाठी तर पाच वर्ष दर सोमवारी शिवमुठ वाहणं ठीक आहे किंवा तुम्ही दरवर्षी पण वाहू शकता. अविवाहित मुली चांगला वर मिळवण्यासाठी किंवा लग्नासाठी शिवमुठ वाहू शकतात असं म्हणतात. असं शिवाजीची पूजा व्रत करावं. व्रत कुणीही करू शकतं. फक्त ज्या स्त्रियांना एखाद्या सोमवारी काही अडचण आली असेल त्या सोमवारी मात्र शिवमुठ वाहू नये, पण उपवास जरूर करावा. आता पाहूया शिवमुठ कशी अर्पण करायची. सगळ्यात आधी आपण शिवाची पूजा करायची. जल आणि अभिषेक हे दोन्ही शिवाला खूप आवडतात, त्यामुळे सगळ्यात आधी शिवलिंगावर शुद्ध पाणी, पंचामृत किंवा दुधाचा अभिषेक करायचा. त्यानंतर तुम्ही शिवाला आवडणाऱ्या गोष्टी अर्पण करू शकता, जसं की भस्म, चंदन, पांढरे वस्त्र, पांढरी फुले, बेलपत्र, धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुले, यापैकी जे काही असेल ते जे आपल्याकडे असेल ते शिवाला द्यायचं, अर्पण करायचं. तुम्ही साधी पंचोपचारी पूजा पण करू शकता. त्यात गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य, फक्त या पाच गोष्टींच्या माध्यमातून मनापासून पूजा करता येते. पूजा झाल्यावर शिवमूर्तीला अर्पण करावं. श्रावण महिन्यात येणाऱ्या पाच सोमवारी पाच प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केलं जातं. असं असलं तरी तुम्ही दरवर्षी श्रावण महिन्यातल्या प्रत्येक श्रावण सोमवारी शिवमूर्तीला अर्पण करू शकता, कारण श्रावण सोमवारी केलेलं शिवाचं व्रत खूप फलदायी असतं. तर पहिल्या सोमवारी शिवमूर्तीला अर्पण करण्यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. पण शिवमूर्तीला अर्पण करण्यासाठी आपण जे धान्य कोणतं धान्य घेणार असेल ते स्वच्छ आणि चांगलं असावं. एका वेळी मूठभर धान्य घ्यावं. शक्य असल्यास त्यावर पाणी अर्पण करावे, म्हणजे धान्य ओलं करून घ्यावं. एका हातात मूठभर धान्य घ्या आणि दुसऱ्या हाताने पाण्याची धार शिवमुठीवर सोडा. ही शिवमुठ शिवलिंगावर अर्पण करत असताना मुठीवर हळूवार पाणी सोडायचं आहे. शिवाची संपूर्ण पूजा होईपर्यंत ओम नमः शिवाय हा मंत्र जपायचा आहे. शिवामुठ वाहताना पुढील मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा. हा मंत्र आपल्याला प्रत्येक वेळी म्हणायचा आहे. सोमवारी शिवामुठ वाहताना असं म्हणायचं की मंत्र म्हणून शिवामुठ अर्पण करायचं. असं करून तीन वेळा शिवामुठ अर्पण करायची किंवा किमान एकदा तरी चालेल. शक्य असल्यास शिवामुठ मंदिरात व्हावी, पण जमत नसेल तर घरीही वाहू शकता. शिवाची कथा पण आहे, ती मंदिरात बसून वाचू शकता. जर श्रावण सोमवारामुळे मंदिरात गर्दी असेल तर तुम्ही घरी शांतपणे बसून ही कथा वाचू शकता. अशा पद्धतीने शिवपूजन करतात. जे काही शिवासाठी तुमचे संकल्प आहेत ते लवकर पूर्ण व्हावेत यासाठी असं करावं. आपली श्रद्धा आणि भक्ती शिवावर खूपच ठाम ठेवायला हवी, कारण शिव म्हणजे कल्याण करणारा, तो सगळ्यांचा कल्याण करणारा देव आहे. देव, दानव, दैत्य आणि माणसालाही शिवाने अनेकदा वरदान दिलंय, त्यामुळे शिवाला भोलेनाथ असं म्हटलं जातं. या भोलेनाथाचा पवित्र सोमवार, विशेषतः श्रावण महिन्याचा सोमवार आणि त्या दिवशी केलेला शिवाचं व्रत खूप फलदायी असतं.
श्रावण महिन्यातील सोमवाराला महादेवाची खास पूजा आणि व्रत केल्याने महादेव लवकर आपल्यावर कृपादृष्टी होते त्यांची आणि आपल्याला हवं ते देतात. आता पाहूया शिवामुठ कधी वाहिली असेल तर वाहिलेल्या धान्यांचं काय करायचं. घरी तुम्ही पूजा केली असेल तर शिवामुठ म्हणून जे धान्य अर्पण केलं आहे त्यात थोडं अजून भरून तुम्ही ते गरजूंना दान करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी पशु पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ खायला म्हणून देऊ शकता. मंदिरात केल्यास उत्तम, पण काही कारणास्तव जाऊ शकत नसलास तर घरीच असे करू शकता. अशा पद्धतीने त्या त्या धान्याची मूठ सोमवारी शिवलिंगावर अर्पण करायची आहे, कारण शिवामुठ वाहण्याचे खूप फायदे आहेत. शिवामुठ वाहिल्यामुळे घरात सुख समृद्धी येते, पती पत्नीमध्येही भावनिक बंध वाढतो, संबंध सुधारतात, लग्नाला इच्छुकांना चांगला जोडीदार मिळतो आणि आपली सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. अशा पद्धतीने तुम्ही शिवलिंगावर शिवामुठ वाहू शकता. तर मग मित्रांनो, शिवमुठीचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.